हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत चकली रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने. तर मी ही डाळ भाजून घेतली आहे. यामध्ये डाळ आणि तांदूळ आहेत, हरभरा डाळ आणि आपले तांदूळ ते चांगले मी भाजून घेतले आहेत. नंतर ते मी दळून आणले होते. त्यानंतर हे मी पीठ सर्व चाळून घेतले आहे. अशा प्रकारे सर्व पीठ मी चाळून घेतले आहे आणि मला जेवढे लागते तेवढेच मी घेतले आहे, बाकीचे मी कमी केले आहे जेणेकरून ते परातीच्या बाहेर सांडायला नको. ही चकली आपण घरगुती पद्धतीने बनवणार आहोत. सर्व पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये भरपूर साऱ्या वस्तू घालणार आहोत. मी हा चकली मसाला टाकला आहे. सर्व पिठामध्ये हा चकली मसाला आपल्याला मिक्स करायचा आहे. मी हे 2 पॅकेट टाकले आहेत जेणेकरून चकलीला चवही चांगली येईल. पीठही माझे जास्त आहे. सर्व पीठ आता मी एकत्र करणार आहे, पण त्याआधी आपल्याला आता टाकायचे आहे ती म्हणजे हवरी, पांढरे तीळ. मसाल्यामध्ये देखील पांढरे तीळ आहेत, पण आपण थोडे जास्त टाकणार आहोत. तरीही मी टाकत आहेत पांढरे तीळ. खूप सारे पांढरे तीळ टाकले आहेत मी याच्यामध्ये, जेणेकरून प्रत्येक चकलीमध्ये तीळ हा यायलाच हवा. त्यानंतर मी टाकते लाल मिरची, जेणेकरून थोडी चकली आपली तिखट आणि चटपटीत होईल. तिखट चकली खायला मला खूप आवडते. आता मी सर्व मिक्स करून घेते. पूर्ण पीठ आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण पीठ आणि मसाला सर्व काही मिक्स झालं पाहिजे असं पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी जास्तीचं पीठ हे काढून ठेवलं आहे. तसंच आपल्याला चवीप्रमाणे पिठात मीठ देखील मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी टाकलं आहे कोमट केलेलं तेल आणि आता मी पीठ मळायला सुरुवात करत आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये बघूयात आपण पीठ कशा प्रकारे मळायचं आहे ते. Okay, bye.